तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकांसाठी महाराष्ट्रात प्रचारानं चांगला जोर धरलाय. नरेंद्र मोदींनी मागील काही दिवसांपासून जोरदार प्रचार सभांना सुरुवात केली आहे. आज नरेंद्र मोदींच्या सोलापूर, कराड आणि पुणे अशा 3 सभा पार पडल्यात. तर महाविकास आघाडीकडून शरद पवारांची वाई आणि उद्धव ठाकरेंची सोलापूर इथे सभा झाली. याशिवाय आज ठाकरे गटाकडून ठाणे, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, नाशिक या 4 मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. तर महायुतीकडून धुळ्यातून सुभाष भामरे यांनी अर्ज भरलाय. इकडे शांतिगिरी महाराजांच्या अर्जावरून गोंधळ उडालाय. या सगळ्या गोंधळात शरद पवार गटाचे नेते अभिजीत पाटील यांनी आज फडणवीसांची भेट घेतल्यानं आता त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे कुठे उमेदवारी अर्ज भरले जात आहेत तर कुठे जोरदार प्रचार सभा सुरू आहेत. प्रचार सभेतून एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप देखील होताना दिसत आहेत. एकूणच आज काय काय घडलं आणि आजच्या दिवसात कोणत्या बातम्या चर्चेत राहिल्या जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. रविवारी रात्री पंकजा मुंडे यांनी बीडमधल्या सभेत पावसात भाषण केलं. त्यांची ही पावसातली सभा सोमवारी दिवसभर चर्चेत राहिली. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती धनंजय मुंडेंनी केलेल्या सवालापासून. धनंजय मुंडे यांनी 78 आमदार आलेले असतानाही RR आबांना मुख्यमंत्री का केलं नाही असा प्रश्न उपस्थित करत अजित पवारांच्या दाव्याला दुजोरा दिला. त्यानंतर सरकारचा आणि कांद्याचा काय संबंध या सुजय विखेंच्या वक्तव्यावर जर खासदारकीच्या उमेदवाराला हेही माहीत नसेल तर सुजय विखे पाटील उमेदवारीच्या पात्रतेचे नाहीत अशी टीका काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांनी केली. तसंच शाहू महाराज खरे वारसदार नाही हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे असंही थोरात म्हणाले. याच दरम्यान संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करून मुंबईची लूट करायचे यासाठी अडथळा असणाऱ्या पवार आणि ठाकरेंचे त्यांनी पक्ष फोडले असं वक्तव्य केलं. त्याचबरोबर उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात मुस्लिम उमेदवार द्यायला आम्ही अजिबात विरोध केला नाही, काँग्रेस उमेदवार बदलू शकतो असं म्हणत राऊतांनी नसीम खान यांना उमेदवारी द्यायला मित्रपक्षांचा विरोध असल्याचा खरगेंचा दावा खोडून काढला. याच दरम्यान कर्नाटकमधून एक मोठी बातमी चर्चेत आली. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे चिरंजीव आमदार HD Revanna आणि नातू खासदार प्रज्वल रेवण्णा यांच्या विरोधात घरकाम करणाऱ्या महिलेनं लैंगिक शोषणाची तक्रार दाखल केल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यावरून राजकीय आरोप रंगले आणि आंदोलनही झाली. तर महाराष्ट्रात धनंजय मुंडे यांनी बजरंग सोनावणेंचं पोस्टर हातात घेतल्याचा फेक फोटो एडिट केल्याप्रकरणी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये बाळासाहेब कांटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. 2 दिवसांपूर्वी शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांचा कारखाना सील करण्यात आल्याची बातमी आली होती. आता याच अभिजित पाटलांनी देवेंद्र फडणवीसांची आज भेट घेतली आहे. त्यामुळे अभिजित पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सुरू झाल्या. अभिजित पाटील यांनीही कारखाना वाचत असेल तर मला कुठेही जावं लागेल असं म्हणत महायुतीला पाठिंबा देण्याविषयीचे संकेत दिले.
पुढची बातमी आहे ती उमेदवारी अर्जाबाबतची. पाचव्या टप्प्यातील अनेक उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलाय. शिवसेना ठाकरे गटाकडून ठाण्याचे राजन विचारे, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई यांनी अर्ज दाखल केलाय. यावेळी काढलेल्या रॅलीत आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी बुलढाण्याचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी मोदींना आता वणवण करावी लागते, आता त्यांना ठाकरेंची किंमत कळेल असं म्हणत नारायण राणेंना पळताभुई थोडी करणार असल्याचा इशारा दिला. नाशिकमधूनही ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांनी अर्ज दाखल केलाय. तर शांतिगिरी महाराजांनी नाशिकमधून अर्ज दाखल करताना अर्जावर शिवसेनेचा उल्लेख असल्यानं शांतिगिरी महाराजच शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असतील अशा चर्चा सुरू झाल्यात. तर महंत अनिकेत शास्त्री यांनी देखील नाशिकमधून उमेदवारी अर्ज घेतलाय. इकडे मवियाकडून अमोल कीर्तीकर यांनी आज उत्तर पश्चिम मुंबईतून लढण्यासाठी उद्धव ठाकरेंकडून एबी फॉर्म घेतलाय. यावर बोलताना त्यांचे वडील आणि शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी अमोल यांच्या विरोधात प्रचार करणार असल्याचं सांगितलंय. धुळ्यात महायुतीकडून सुभाष भामरेंनी अर्ज भरलाय. तर अमेठीतून स्मृती इराणी यांनी देखील अर्ज दाखल केलाय. इंदोरमध्ये काँग्रेसचे उमेदवार अक्षयकांती बम यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत थेट भाजपमध्येच प्रवेश केलाय. भाजपनं अक्षय यांना धमकावल्यामुळे त्यांनी अर्ज मागे घेतल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. तर काँग्रेसकडून तिकिटासाठी अक्षय यांच्याकडून लाखो रुपये घेण्यात आल्यानं त्यांनी अर्ज मागे घेतल्याचं भाजपचं म्हणणं आहे. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. आता बोलूयात प्रचार सभांबद्दल. राज्यात आज नरेंद्र मोदींच्या 3 तर महाविकास आघाडीच्या 2 सभा पार पडल्यात. सोलापुरात राम सातपुतेंसाठी झालेल्या पहिल्या सभेत संविधान बदलण्याच्या आणि आरक्षण संपवण्याच्या टीकेला उत्तर देताना मोदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं तरी ते आरक्षण बंद करू शकत नाहीत, मग मोदींचा तर प्रश्नच येत नाही असं म्हटलं. तसंच SC, ST, OBC समाज आपली प्राथमिकता असल्याचंही मोदींनी म्हटलं. त्यानंतर कराड इथे उदयनराजे यांच्यासाठी झालेल्या प्रचारसभेत जोपर्यंत मोदी जिवंत आहे तोपर्यंत धर्माच्या आधारावर आरक्षण आणण्याचे, संविधान बदलण्याचे काँग्रेसचे प्रयत्न कधी यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणत मोदींनी इंडिया आघाडीला इशारा दिला. त्यानंतर पुण्यात मुरलीधर मोहोळ, शिवाजीराव आढळराव पाटील, सुनेत्रा पवार आणि श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत त्यांनी महाराष्ट्रात मागील 45 वर्षांपासून एक भटकती आत्मा आहे, स्वतःचं स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून त्यांनी कुणाचं स्वप्न पूर्ण होऊ दिलं नाही, फक्त राज्यच नाही तर स्वतःचं कुटुंबही अस्थिर केलं असं म्हणत अप्रत्यक्षपणे शरद पवारांवर निशाणा साधला. त्यानंतर उद्धव ठाकरेंची सोलापूर इथे सभा झाली, ज्यात त्यांनी जे नरेंद्र मोदी नकली शिवसेना उल्लेख करतायत त्यांना बाळासाहेबांनीच वाचवलं असं म्हणत मोदींवर निशाणा साधला. तर शरद पवार यांची साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी वाई इथं आणि माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी फलटण इथं सभा पार पडली. एकूणच आजच्या दिवसात नरेंद्र मोदी यांच्या राज्यात 3 सभा पार पडल्या, तर महाविकास आघाडीनं अर्ज भरत शक्ती प्रदर्शन केलं. तर आजच्या या दिवसाबाबतच्या सगळ्या घडामोडींबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.